करमाळ्याच्या डीवायएसपी अंजना कृष्णा यांनी अवैध मुरुम तस्करीच्या ठिकाणी कारवाई केल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातील कॉलिंगचे प्रकरण ताजे असतानाच राज्याचे ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी त्याच्यावर भाष्य केले आहे. ते म्हणाले की सोलापूर आणि सातारा जिल्ह्यातील माती, मुरुम व वाळू माफियांवर कारवाई करण्याची भूमिका मी सुरुवातीपासूनच घेतलेली आहे. वाळू, मुरुम व माती तस्करांना कोणत्याही किमतीवर सोडले जाणार नाही. कितीही मोठा आणि कोणीही असला तरी त्याला सोडले जाणार नाही. त्याच्यावर कारवाई करणारच. माझ्यासह आमच्या शासनातील कोणीही त्याचे समर्थन करणार नाही. त्याच पार्श्वभूमीवर साताऱ्याच्या दहिवडीसह परिसरातील अनेक वीटभट्टी मालकांनी रानंद तलावातून मोठ्या प्रमाणावर बेसुमार अवैध माती उपसा सुरू केला असून येत्या काळात माती व गाळ उपसा करणाऱ्यांवर कोणती कारवाई केली जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. परंतु त्यांच्याच माण तालुक्यातील महसूल प्रशासन हाताची घडी तोंडावर बोट अशा परिस्थितीत दिसून येत आहे. दिवसाढवळ्या अवैध वाहतूक करूनही महसूल प्रशासनाकडून तस्करांकडे दुर्लक्ष करून पाठीशी घातले जात आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर व सातारा जिल्ह्यातील माफियांना सज्जड दम दिल्याने वाळू, माती व मुरुम तस्करांचे धाबे दणाणलेले आहेत.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अ, अ, हा सोलापूर जिल्ह्यामध्ये किंबहुना सातारा जिल्ह्यामध्ये असेल, या सगळ्या वाळू माफियांचा, मुरुम माफिया असतील, वाळू माफिया असतील, या लँड माफिया असतील, या सगळ्यांच्यावर अ, कारवाई झाली पाहिजे ही भूमिका पहिल्या दिवसापासून मी घेतलेली होती आणि त्या अनुषंगाने आपण सगळेजण साक्षीदार आहे. मी सांगायची आवश्यकता नाही. अनेक विरोधक सुद्धा हे मान्य करतात, किंबहुना विरोधकांनी सुद्धा माझ्याकडे फोन केलेले आहेत की आपण थोडस यामध्ये अ, एवढी कडक ऍक्शन घेऊ नका, आपण याच्यामध्ये अ, अ, आता इथून पुढे अशा चुका होणार नाही, अशा पद्धतीची भूमिका विरोधकांनी माझ्याकडे घेतलेली होती. तर माझी म- भूमिका ठाम आहे, ना वाळू ना मुरुम कुठल्याही पद्धतीची तस्करी करू दिली जाणार नाही आणि त्या अनुषंगानं जो कोणी करेल त्याच्यावर कारवाई होईल. कितीही मोठा असला, कोणी असला तर त्याला सोडलं जाणार नाही आणि आम्हीच नाही, आमच्या शासनातलं कोणी त्याचं समर्थन करणार नाही याची खात्री मला आहे. त्यामुळे म्हणून आपण कालचा जो विषय घेतला त्याच अनुषंगानं झालेली ती कारवाई होती आणि त्याच्यावर कारवाई झाली. त्याच्यामध्ये अं, किंतु परंतुचा काही विषय असायचं कारण नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.